मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. आता पाण्याचा नंबर बी आलेला आहे. पाणी भरत भरतच आपलं सगळं झालेलं असतं. जेवण बी बनवते. तर या सर्वांनी खायला. तर पूजा बिजा केली बघा भावांना. या तर हे वायच खाऊ वाटतो म्हणून आणते खायला. तर या सर्वांनी खायला. तर जेवण झाले, आता जेवायला बसतोय. पैसे तर दिले की सर्वांनी जेवायला. बघा, जेवायला बसलोय. तर आमच्या इकडे घटना घडली काल, बोलायचं विसरूनच गेली मी. काल माल बनवायचा होता अर्जंटमध्ये, म्हणून काय काय शूट केलं नव्हतं लवकर. तर फ्रीजवर मेणबत्ती लावलेली होती आणि तिथं ठेवलेला होता मोबाईल. आणि ती बाई आली खाली आणि कपडे धुवायला बसली आणि म्हणजे आणि खाली आली, विसरूनच गेली ती. आणि वरती धूर निघायला लागला आहे, आग लागली, माहीतच नाही. नशीब स्फोट होता होता राहिला काल. आता गॅस आहे सर्वांच्या घरातनं आणि इकडं कसं चॉल आहे, चॉलीमध्ये कसं जवळजवळ घर असते, आग लागायची लवकर शक्यता असते, पटापटा फैलते. तर नशीब म्हणायचं काल आमचं की एवढं काय घडलं नाही, नॉर्मलीच घटना घडली तिथल्या तिथंच, म्हणून बरं झालं. तर चला, आता आपण व्हिडिओ बनवायचे म्हणून तयार झाले. किंवा कशी पांढरे केस व्हायला लागलेत मध्येच, मेहंदी लावायची. तर इकडे पण तर बघा, चाय बनवला आहे दीदीनं दुधाचा. तो व्हिडिओ बनवती, मराठी पण छान वाटते ती, म्हणून मराठी व्हिडिओ बी शोध, पण भेटतच नाही व्हिडिओ मस्त मस्त. तर कसा लुक वाटतंय माझा कमेंटमध्ये सांगा. <laughs> काय नाही, नुसती पावडर लावली आहे.
मी बी जास्त पावडरच लावले.
आणि काजळ.
मी ते बी नाही लावले.
थोडीशी लिपस्टिक लावली, लिपस्टिक.
मी लिप बाम लावले.
मला आवडत लिप बाम, त्याने होठ खराब होते, ते लावू नको. तर नॉर्मली लावली, छान वाटते ना?
अरे.
तर कसा लुक वाटतोय या? काय बी नाही, क्लो काय म्हणते ते, फिल्टर नाही टाकलाय, नॉर्मल आहे. मोबाईल लय भारी आहे, पण हिला देणार आहे मोबाईल. त्याची दहावी झाली की हिला हा मोबाईल, मला दुसरा घेणार आहे मग.
दोन महिने फक्त थांब मोबाईल, मी तुझा होणार, मी तुझी होणार आहे.
तर या सर्वांनी चाय प्यायला. तो ना काजळ लावते ना डोळ्यांना बघा. हम्म, पण डोळे कसले दिसते ते बघ की माझे, पाणी पाणी आले. चाललंय आमचं स्वयंपाकाची तयारी.
तर माचीस नाहीये.
तर अगरबत्ती लावायचा टायमिंग झाला, आता दीदी पूजा करते, मी चालली स्वयंपाक करायला. तर मोजल्यानंतर करते काय. चल, झालं तुझं? तारक मंत्र बोलत होती बघा ही. तर चला आता देवाच्या पाया बिया पडा. आणि ते पाणी अव ही आहे ना, ही घे इथलं आणि ह्याच्या पाण्यामध्ये टाकून पिते.
जा उचलून आण जा.
दीदी झोपली, औषध टाकलं इथं. मी चालली पी एम जीत बाजार आणायला उद्याच्या सव्वा पूजेचा घेऊन येते पाटकेने. चला जाऊया पी एम जीत. या बसतेल घरात, पप्पा येईल त्यांचा आता.
नेक्स्ट मग टाकायचं.
तर आम्ही निघालो दोघी, मी आणि चिव. ती मागं लागली आहे. चल, आता समोसा घेतलाय आम्ही खायला. तर चिव बघा खातोय. आता खाल्लं समोसा आम्ही दोघींना आणि निघालो घरी. बाजार घेतलाय सगळा.
काय हातात पकडवलंय का?
<laughs> आता काय थैलीत बसा ना तर. तर चल,
मग भरून टाकायचं ना.
ती बघते कशी. कमळ राहिलंय ना आपल्याला. हे बघा, बाजार अजून दहा वाजले तरी चालू आहे. पी एम जीचा आम्हाला काय टेन्शनच नसतं, पण लांब आहे थोडीशी, पण भीती नाही मुंबई मला. तर चला घरी आता. तर बघा, हिला आहे ना फक्त समोसा चारलाय म्हणून राग आलाय हा. तर हिला म्हणलं व्हिडिओ नाही काढला तिनं, माहितीये का.
व्हिडिओ नाही काढला.
तर ये एका साईडला. तर चाललोय आता आम्ही घरी. बाजार सगळा भेटलाय आता. आमच्याकडे काय टेन्शन नसतं, सगळं बाजार भेटतो. चला, अजून काय खायला भेटतं का बघूया चिवला नेऊन.
पाणीपुरी.
तर बघा, चल आम्ही आता जेवायला बसतोय. आयला उद्या उपास आहे, अकरा वाजले. चला जेवायला. ए दिया, बस झालं ना, उद्या उपास आहे ना. बघा डोळा शिकते बघा.
हे शिकली हाय, शिकली पण लग्नाच्या वयाची झाली, तिचं पण लगीन व्हायला पाहिजे, हाय का नाही?
तर बघा, जेवण वगैरे झालं या. तर बघा, हिला औषध लावले डोळ्यांना. मी बसली मणी बनवत. परवा माल द्यायचा आहे, मग आपलं थोडं तरी बनवून बसावं. तर चला उरकूया आता. तर व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट सर्वांना.